पैठण येथील जायकवाडी धरणात पंचवीस दशांश अठ्ठावीस टक्के पाणीसाठा उपलब्ध झाला असून हा साठा छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याची सहा महिने तहान भागवेल असा अंदाज जायकवाडी पाटबंधारे विभागानं व्यक्त केलाय.
सध्या धरणात नऊ हजार क्युसेक या वेगाने पाण्याची आवक सुरू आहे. पाच दिवसापूर्वी नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यात पावसाने जोरदार बॅटिंग केली. त्यानंतर जायकवाडी धरणात सतत चार दिवसापासून जलद गतीने धरणाच्या पाणीसाठ्यात अठरा टक्क्यांनी वाढ झाली. बुधवारी रोजी सायंकाळी सहा वाजेच्या अपडेटनुसार धरणाची पाणी पातळी सरासरी पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त झाली आहे. तर नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यात पावसाने विश्रांती घेतली आहे. त्यामुळे पाणलोट क्षेत्रामध्ये झालेल्या पावसाचे पाणी धरणात आठ हजार क्युसेक प्रमाणे दाखल होत आहे. अजून पावसाळा संपायला दोन महिने बाकी असून सध्या उपलब्ध पाणीसाठा लक्षात घेता हे पाणी छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याची सहा महिने तहान भागवेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.